त्यानंतर हा जो वन पीस आहे ना, हा आहे ना भरपूर जणांना आवडला होता. भरपूर जण विचारत होते, कोमल हा तू वन पीस कुठून घेतलेला आहे? तर तुम्हाला माहिती आहे आम्ही नेदरलँड्सला गेलो होतो. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आजचा जो व्हिडिओ आहे हा थोडासा वेगळा आहे. आम्ही ग्रीसमध्ये गेलो होतो, तर भरपूर जणांचे मला आहे ना असे कमेंट्स आले होते का तू जे पण कपडे घातलेले आहे ना तर कोमल ते कुठून घेतलेले आहे ते आमच्यासोबत शेअर कर. तर खरं सांगू का तुम्हाला, मी असे कपड्यांच्या बाबतीत स्पेशली सांगायचं झालं ना तर ऑनलाईन शॉपिंग आहे ना मी खूप कमी करते. मोस्टली मी काय करते, शॉपमध्ये जाते आणि तिथूनच आहे ना मी कपड्यांची शॉपिंग करत असते. कारण की कसं तिथं शॉपमध्ये गेल्याच्यानंतर आपण कसं ट्राय वगैरे करू शकतो किंवा हा कलर आपल्याला चांगला दिसतोय का नाही हे सगळं आपल्याला लक्षात येतं. आणि मी जेव्हा पण कपडे सिलेक्ट करते ना तर सगळ्यात अगोदर मी हा विचार करते का मला अगोदर ना कोणत्या कंट्रीमध्ये फिरायला जायचं आहे आणि तिथे कोणते कपडे चांगले दिसतील. आता आम्ही ग्रीसमध्ये गेलो होतो तर तिथे कसं बीचेस वगैरे होते आणि तिथं मोस्टली व्हाईट कलर आणि ब्लू कलर सगळीकडे होता, तर मला असे कलरफुल कपडे घ्यायचे होते. आणि ग्रीसला जायचं तर मग मी एक ब्लू आणि व्हाईट कलरचं कॉम्बिनेशनचे कपडे घेतले होते, पण त्याच्या व्यतिरिक्त वेगवेगळे कलर्सचे पण घेतले. तुम्ही बघितलं व्हिडिओमध्ये मी शॉर्ट ड्रेसेस पण घातलेले आहे तिथे, त्यासोबत लॉंग ड्रेसेस, वन पीसेस हे सगळे ड्रेसेस मी वेअर केले होते आणि कलरफुल कपडे घेतले होते. पण जेव्हा पण तुम्ही कपडे ट्राय करता ना तर सगळ्यात अगोदर ना विचार करा का तुम्हाला सगळ्यात जास्त कोणते कपडे चांगले दिसतात, कोणते कलर्सचे चांगले दिसतात, वन वन पीसेस जास्त चांगले दिसतात का शॉर्ट ड्रेसेस चांगले दिसतात, या हे ह्या ज्या गोष्टी आहेत ना या तुमच्यावर डिपेंड आहे. आता मला जेव्हा यांना जायचं असेल ना तर मी थोडी प्लॅनिंग करते का मला यावेळेस ना थोडेसे वेगळे कपडे पाहिजे. आता मी इटलीला गेले होते तर इटलीचे जे कपडे होते ना ते ते सुद्धा तुम्हाला खूप आवडले होते का, ते थोडे वेगळे मी तिथे वेअर केले होते. आणि आत्ताचे जे सेंटोरिनीचे होते ना हे वेगळे कपडे मी घेतले होते. पण माझ्याकडे जास्त लिंक नाहीये, एका ड्रेस एक ड्रेस आहे माझ्याकडे, त्याची लिंक आहे माझ्याकडे, तर मी लिंक ती देणार तुम्हाला. आणि मी वेगवेगळ्या स्टोअरमधनं हे कपडे घेतलेले आहे, जिथून घेतलेले आहे तिथे मी तुम्हाला सांगेल कुठून कुठून घेतलेले आहे. आणि त्याच्या व्यतिरिक्त माझ्याकडे असे एक दोन ड्रेसेस असे होते की मी दोन वर्षापूर्वी किंवा एक वर्षापूर्वी असे घेतलेले होते, पण ते घालणं झालंच नव्हतं, तर मग ते सुद्धा मी यामध्ये इन्क्लूड केलेले आहे. जेव्हा पण तुम्हाला जायचं असेल ना कुठे बाहेर फिरायला तर तुम्ही घरात ना थोडंसं स्टायलिंग करायला बघा. म्हणजे असा हा ड्रेस वेअर केलेला आहे लॉंग ड्रेस, तर त्याच्यावर बेल्ट कोणता चांगला दिसेल, त्याच्यावर इयरिंग कशी चांगली दिसेल किंवा त्याच्यावर बॅग कशी चांगली दिसेल. तर या गोष्टी ना आपण जेव्हा जेव्हा घरात ट्राय करतो ना तर आपल्याला अजून चांगला ड्रेसिंग सेन्स कळतो. आणि मी कधी कधी ट्राय करते, पण मी असं अगोदर मला जेव्हा जायचं असेल ना त्याच्या चार पाच दिवस अगोदर मी या गोष्टी ट्राय करत असते. इव्हन त्याच्यावर शूज चांगले दिसत आहे का किंवा त्याच्यावर सँडल चांगले दिसते का, या सगळ्या गोष्टी मी लक्षात घेत असते. चला आता आपण सुरुवात करूया. तर सगळेजण मला विचारत होते का तू तुझे ड्रेसेस कुठून घेतलेले आहे, कारण की यावेळेस ग्रीसचे जे कपडे मी वेअर केले होते ते सगळ्यांना खूप आवडले होते.
तुम्हाला माहिती आहे का मनोज मनोजचं रेसिडेंट परमिटचा प्रॉब्लेम झाला होता. जेव्हा मनोज यांना भारतात होते आणि आम्ही इथे होतो, तर मनोज यांना त्यांच्यासाठी काही शॉपिंग करायला गेले होते झुडिओमध्ये. तर मनोजने ना माझ्यासाठी सुद्धा काही ड्रेसेस घेऊन आले होते. म्हणजे तिथं व्हिडिओ कॉल केला आणि मला विचारलं का बघ असे असे ड्रेसेस आहे. आणि तुम्हाला सांगते, आत्ता सध्या मी बघते आपल्या भारतामध्ये झुडिओमध्ये इतकं छान छान कलेक्शन आलेलं आहे. वन पीसेसमध्ये, शॉर्ट ड्रेसेसमध्ये, इव्हन मेन्समध्ये सुद्धा, मेन्स वेअरसुद्धा खूप चांगले आहे झुडिओमध्ये. तर मनोजने मला व्हिडिओ कॉल करून दाखवलं, तर तेव्हा मला ना काही ड्रेसेस खूप आवडले होते, तर मनोज तिकडूनच घेऊन आले होते. तर हा मनोज टू पीसेस सेट घेऊन आले होते आणि याचा कलर मला खूप आवडला होता, प्युअर कॉटनचा होता आणि याच्यामध्ये ब्लू कलर पण होता, पण मला ब्लू कलर नव्हता पाहिजे. तर हा ग्रीन कलर मला थोडासा असा कलरफुल आणि थोडासा असा व्हायब्रंट वाटला, म्हणून मग मी हा घेतला. आणि त्याच्यावरचा पण टॉप एकदम मस्त आहे आणि एकदम कम्फर्टेबल आहे. जेव्हा पण तुम्हाला असं कुठे असं म्हणजे ट्रॅव्हल करायचं असेल किंवा कसं असं फ्रीली तुम्हाला असं वाटतं ना थोडंसं असं कम्फर्टेबल पाहिजे, तर असे कपडे खरंच खूप चांगले असतात, स्पेशली कॉटन. आणि तिथं ऊन होतं तर मला आहे ना खरंच खूप चांगला वाटला हा ड्रेस. तर मग मनोज हे झुडिओमधून घेऊन आलेले आहेत. आणि हा जो ड्रेस आहे ना, हा मी ड्रेस मिंत्रावरनं मागवला होता. मागच्या वेळेस मी भारतात गेले होते ना, तर मग मला हा आवडला होता, तर मी जस्ट बघत होते, तर मग मी हा मागवून घेतला. तर याची लिंक माझ्याकडे आहे, तर याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकणार. आणि इथल्या इथले इथले जे स्टोर्स आहेत तिथून पण ना मी भरपूर ड्रेसेस घेतलेले आहे, ते पण सांगेल. पण मी हा मिंत्रावरनं घेतलेला आहे, तर याची लिंक आहे माझ्याकडे. आणि सगळ्यात जास्त हा ड्रेस सगळ्यांना आवडला होता. का कोमल प्लीज लिंक असेल तर सांग. भरपूर जणांना माहिती सुद्धा होतं का मिंत्रावर अवेलेबल आहे, पण ज्यांना लिंक हवी असेल तर त्यांच्यासाठी मी लिंक देऊन टाकते. मला पण खूप आवडला होता, म्हणजे तो कम्फर्टेबल होता आणि एकदम छान दिसत होता. स्पेशली सेंटोरिनी सेंटोरिनीसाठी हा बेस्ट ड्रेस होता माझ्यासाठी. मी ॲक्च्युली काय केलं होतं, हे ड्रेसेस आहे ना ठेवून दिले होते आणि तुम्हाला आता हे ड्रेसेसबद्दल जाणून घ्यायचं होतं म्हणून हे सगळे ड्रेसेस मी काढून ठेवलेले आहेत. त्यानंतर आणि हा जो ड्रेस आहे हा पण झुडिओमधूनच घेतलेला आहे आणि याचा कपडा एकदम सॉफ्ट आहे, एकदम कम्फर्टेबल आहे. महत्त्वाचं म्हणजे कलर मला खूप आवडला. हा पिंक कलर नाहीये, असा हा ऑनियन कलर आपण म्हणू शकतो तो आहे. आणि एकदम असं मला छान वाटलं, कम्फर्टेबल वाटला, सॉफ्ट आहे एकदम त्याचा कापड आणि दिसत पण छान होता मला, म्हणून मग मी हा घेतला. त्यानंतर हा जो ड्रेस आहे हा मी आमच्या म्हणजे लक्झमबर्गमध्ये मँगो स्टोअर आहे ना तिथून हा घेतला होता मी. कारण की त्या स्टोअरमध्ये असे ना त्या वेगवेगळे एकदम कलरफुल आहे ना असे ड्रेसेस असतात. तर मी मला जाण्याचे म्हणजे आम्हाला ग्रीसला जायचं होतं ना त्या अगोदर आहे ना मी असे जस्ट शॉपिंग करायला गेले होते, हा ड्रेस मला खूप आवडला होता. म्हणजे कॉटनचा आहे, प्युअर कॉटनचा आहे आणि इतका सुंदर दिसतो हा. तुम्ही सुद्धा बघितलं, खूप छान दिसत होता, एकदम कम्फर्टेबल आहे आणि समरसाठी बेस्ट आहे. असा ऑरेंज कलर, त्याच्यामध्ये ब्ल्यू कलर आणि पिंक कलर सुद्धा आहे. आणि असे जे ड्रेसेस आहे ना कलरफुल, सेंटोरिनीला एकदम छान दिसतात.
आणि यावेळेसचे जेवढे पण ड्रेसेस घेतले होते ना सगळे कम्फर्टेबल घेतले होते मी. तर हा पण मला हा ॲक्च्युली मला खूप आवडतो, एकदम दिसायला पण एकदम असा उठून दिसतो आणि कॉटनचा आहे आणि कम्फर्टेबल सुद्धा आहे. त्यानंतर हा जो वन पीस आहे ना हा आहे ना भरपूर जणांना आवडला होता. भरपूर जण विचारत होते कोमल हा तू वन पीस कुठून घेतलेला आहे. तर तुम्हाला माहिती आहे आम्ही नेदरलँड्सला गेलो होतो. आमची मला असं वाटतं दोन वर्ष झाले या एप्रिलमध्ये आम्ही जेव्हा गेलो होतो आमची ॲनिव्हर्सरी ना सेलिब्रेट करण्यासाठी, तर तिथून हा मी ड्रेस घेतला होता. तर मी मला असं वाटतं फक्त परीचा बर्थडे होता ना तेव्हाच एकदा मी घातला होता, त्यानंतर परत हा ड्रेस घालणं झालंच नाही. तर यावेळेस मी विचार केला का असं बीच वगैरे किंवा असं त्या ठिकाणी ना हे ड्रेसेस छान दिसतील, तर मग हा ड्रेस घेतला. आणि एकदम असं लाईट कलर आहे, light peach colour peach colour आहे ॲक्च्युली हा. आणि याचा कपडा खूप सुंदर आहे आणि तुम्ही बघितला हा ड्रेस खूप छान दिसत होता मला. पण याच्या या ड्रेसवरचा जो बेल्ट आहे ना तो वेगळा होता, पण त्याच्या याच्यावरचा बेल्ट मी तो यूज न करता मी ॲमेझॉनवरनं हे बेल्ट्स यूज म्हणजे हे बेल्ट्स मागवले होते, सॉरी. आणि हे मी जस्ट असं वेळ तुम्हाला सांगितलं ना घरात थोडी आहे ना अशी थोडीफार मी स्टायलिंग करत असते, तर हा हा जो बेल्ट आहे ना या ड्रेसवर आहे ना मी असं जस्ट मॅच करून बघितला, वेअर करून बघितला, तर हा बेल्ट खूप चांगला जात होता यावर. तर मी म्हटलं चला ही थोडीशी ना स्टायलिंग आपण करून बघूया. आणि ड्रेस पण एकदम उठून दिसत होता ॲक्च्युली या बेल्टमुळे. तर तुम्ही पण असं करा, असे बेल्ट वगैरे ना ऑर्डर करून ठेवा आणि असे वन पीसेस असेल ना त्यावर ना असे बेल्ट वगैरे लावले ना तर आपला लुक एकदम अट्रॅक्टिव्ह दिसतो आणि तसं खूप छान दिसतो. तर असं जर करत गेलं ना तर आपल्याला स्वतःला कळतं का आपली ड्रेसिंग सेन्स कशी पाहिजे. तर हे बघा हा ड्रेस मी घातला होता आणि त्याच्यावर हा बेल्ट, म्हणजे हार्डली मी दोनदाच घातलेला आहे हा ड्रेस. आणि त्यानंतर हा जो ड्रेस आहे ना हा ड्रेस घेतला होता मी टर्कीवरून. तुम्हाला माहिती मागच्या वेळेस मागच्या वेळेस आम्ही टर्कीला गेलो होतो ना, तर टर्कीमधून आहे ना खूप जास्त शॉपिंग नाही केली मी, पण एक दोन परिबेलासाठी किंवा एक दोन मला जे आवडले होते ते मी घेतले. तर हा टर्कीवरून घेतला होता, मला आवडला होता, हा थोडासा वेगळा होता, लॉंग ड्रेस आहे हा आणि कलर पण पर्पल कलर होता, सिम्पल होता, कॉटन कॉटन आणि पॉलिस्टर मिक्स आहे आणि समरसाठी बेस्ट आहे. असं कुठे ट्रॅव्हल करायचं असेल, लांबचा असं लांबचा प्रवास असेल आणि असं काहीतरी कम्फर्टेबल असं समरसाठी काही घालायचं असेल तर त्याच्यासाठी हा ड्रेस ड्रेस मला बेस्ट वाटला. पण हा ड्रेस मला असं वाटतं तुम्ही ट्रिपमध्ये जास्त बघितला नाही, कारण की आम्ही बीचला गेलो होतो ना तर तिथे ना आम्ही ना असा व्हिडिओ वगैरे शूट केला नव्हता. मला असं वाटतं मी एक रील शूट केली होती, ती मी इन्स्टाला ना टाकली आहे. तर तिथे आम्ही निवांत होतो, परिबेलासाठी स्पेशली आम्ही तिथे गेलो होतो, तिथे हा ड्रेस मी वेअर केला होता आणि छान आहे, कम्फर्टेबल आहे. हा जो स्कर्ट आहे तुम्ही बघितला आणि यावर ना मी व्हाईट कलरचा टॉप घातला होता आणि या टॉप हा टॉप तुम्ही ना भरपूर वेळेस बघितला असेल, पण असा ब्लॅक कलरचा माझ्याकडे हा स्कर्ट होता तर त्याच्यावर कोणता कलर जाईल, म्हणजे कोणता कलरचा टॉप चांगला दिसेल. ऑफकोर्स व्हाईट कलर खूप छान दिसणार यावर. आणि हा जो स्कर्ट घेतला होता ना हा मी दोन वर्षापूर्वी मुंबईला घेतला होता, बांद्राला एक स्टोअर आहे तर तिथे खूप छान छान कलेक्शन होते. तर तेव्हा हा स्कर्ट मला खूप आवडला होता, तर मी हार्डली हा दोनदा घातला होता. हा मागच्या वर्षी मी फक्त दुबईला घातला होता स्कर्ट, त्याच्यानंतर परत घालणं झालं नाही. तर मी म्हटलं ठीक आहे, तेव्हाच ना आत्ता या ट्रिपला ना हा स्कर्ट यूज होईल आणि दिसायला पण चांगला दिसेल. तर हा ब्लॅक कलरचा स्कर्ट घेतलेला आहे आणि त्याच्यावर हे व्हाईट कलरचं टॉप तुम्ही बघितलं आणि एकदम उठून दिसत होता हा ड्रेस. तर मला आवडतो एकदम, म्हणजे याच्या म्हणजे याची जी क्वालिटी खूप चांगली पण आहे आणि जेव्हा पण आपण वेअर करतो ना तर एकदम असा छान एकदम अट्रॅक्टिव्ह असा लुक दिसतो आपला. आता समर, आता आम्हाला तर आता नेक्स्ट मंथमध्ये किंवा मेमध्ये ना समर स्टार्ट होणार, तर तेव्हा आहे ना मी हे सगळे कपडे ना वापरायला काढणार आहे. कारण की काय होतं, असे सगळे कपडे आपण ट्रिपसाठी घेतो आणि परत मग थंडी वगैरे असते, त्यानंतर मग घालणं होतच नाही. तर मग यावेळेस मी जेव्हा ट्राय करणार का जेव्हा पण समर स्टार्ट होईल ना तर हे कुठं बाहेर वगैरे जायचं असेल किंवा काय, तर हे ड्रेसेस मी यूज करणार. म्हणजे कसं आपलं यूज करणं पण होईल. आणि हेवी आहे हा असा स्कर्ट, असा असं लाईट वेटने मस्त असा हेवी आहे आणि प्युअर जॉर्जेटचा आहे हा. त्यानंतर ही डंगरी, ही पण मी झुडिओमधूनच घेतलेली आहे आणि माझ्याकडे ना एक पण डंगरी नव्हती, तर मला डंगरी पाहिजे होती. तर यावर आहे ना म्हटलं आता ब्ल्यू कलर आहे तर याच्यावर टॉप कोणतं चांगलं दिसणार. मग दुसरं टॉप मी यूज न करता हा जो टॉप मी सोबत नेला होता हाच मी वेअर केला होता आणि कम्फर्टेबल होती डंगरी. आणि थोडंसं वेगळं, मी नेहमी म्हणते काहीतरी ना वेगळं ट्राय केलं पाहिजे. असा विचार करू नका अरे मी हा ड्रेस घातला चांगला दिसणार नाही किंवा कोणी मला असं म्हणणार कोमल तुला हे कपडे सूट होते का किंवा ते कपडे सूट होत आहे. हा विचार न करता तुम्हाला काय चांगलं वाटतंय किंवा तुम्ही कोणत्या कपड्यामध्ये कम्फर्टेबल आहात याचा जास्त विचार करा. तुम्हाला काय आवडतं हा महत्त्वाचा प्रश्न आहे आणि मला जे आवडतं मी तेच कपडे वेअर केलेले आहे. ज्या कपड्यांमध्ये मी कम्फर्टेबल आहे किंवा जे कपडे मला चांगले वाटतात तर तेच कपडे मी घेते आणि वेअर करते. आणि हा जो ब्लॅक कलरचा ड्रेस आहे ना हा मी जारामधून घेतलेला आहे. हे बघा ब्लॅक कलरचा, हा मिकोनोससाठी स्पेशल लुक करायचा होता त्यामुळे, आणि याची क्वालिटी एकदम मस्त आहे. मला खूप आवडला होता. जेव्हा आहे ना मी घालून बघितलं ना तर इतका छान दिसत होता, एकदम उठून दिसत होता. आणि ब्लॅक कलर असा आहे का कोणावर पण चांगला दिसतो. मग तुम तुमचा कलर सावळा असो किंवा असा तुम्ही फेअर असो तर ब्लॅक कलर सगळ्यांवर उठून दिसतो. तर ब्लॅक कलरचे मी नाही म्हणणार का माझ्याकडे खूप जास्त कपडे आहे, पण वन पीस माझ्याकडे ऑलरेडी एक आहे, पण हा थोडासा युनिक वाटला. थोडेसे बलून स्लीव्ज वगैरे होते आणि थोडंसं पॅटर्न वेगळं होतं, त्यामुळे मग हा ड्रेस मला आहे ना बघितलं बघितलंच आवडला होता. पण मी विचार केला हा परफेक्ट बसतोय का नाही, पण मग जेव्हा मी जाराच्या स्टोअरमध्ये गेले होते ना तेव्हा मी हा वेअर केला, मला आवडला, म्हणून मग मी हा स्पेशली मिकोनससाठी घेतला होता. मला पूर्ण दाखवतो हा असा पूर्ण.
आणि हे जे टॉप आहे ना आमच्या इकडचं ते न्यूयॉर्कर स्टोर आहे ना तिकडनं तिकडनं घेतलेलं आहे. याची डिझाईन मला खूप आवडली होती. स्लीव्हजवर अशी सुंदर डिझाईन आहे आणि डार्क ग्रीन कलर. आणि विंटरमध्ये ॲक्च्युली हा घेतला होता मी, पण मी वापरलाच नव्हता तो. आणि विंटरमध्ये असे कलरफुल आहे ना कपडे खूप छान दिसतात, स्पेशली असे स्वेटर्समध्ये, स्वेट शर्टमध्ये. आणि जीन्सवर मी वेअर करून बघितला तर मला चांगला दिसला, म्हणून मग मी हा घेतला. तर एवढेच ड्रेसेस होते माझ्याकडे आणि जेवढे मी वेअर केलेले आहे त्या तेवढे मी तुम्हाला दाखवलेले आहे. केव हाऊसचा जो व्हिडिओ बनवला होता तर मी ते स्काय ब्लूचा ड्रेस घातला होता, तो ॲक्च्युली नाईट ड्रेस आहे. लक्झमबर्गमध्ये नाईट वेअर म्हणून एक शॉप आहे, तर तिथून मी ते तो नाईट ड्रेस घेतला होता. तो एक नाईट ड्रेस आणि तो एक तुम्ही बघितलं की लाईट ग्रीन कलरचा असा पिस्ता कलरचा तो एक मी घातला होता. मला असं वाटतं मिकोनसलाच घातला होता तो ड्रेस, जेव्हा मी आमच्या अपार्टमेंटमध्ये ना जेवण बनवलं होतं. ते दोन नाईट ड्रेसेस आहे ना ते नाईट वेअर स्टोअर आहे ना तिथून घेतले होते. ॲक्च्युली भरपूर जणांनी मला विचारलं, कोमल तो स्काय ब्लू कलरचा ड्रेस तू कुठून घेतला, तर ॲक्च्युली तो नाईट ड्रेस होता. तर ते दोन मी इथूनच घेतलेले आहे. आणि मी कोणत्या कोणत्या शॉपमधनं शॉपिंग केलेले आहे ते मी तुम्हाला सांगितलं. आणि भरपूर जणांना असं वाटलं या कपड्यांची लिंक असेल तर मग त्यांना घेणं इझी होईल, पण एकाच ड्रेसची माझ्याकडे लिंक आहे तर मी ती देऊन टाकणार. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घेऊ शकता. पण बाकीचे मोस्टली मी काय इथूनच शॉपिंग करत असते ना, ऑनलाईन शॉपिंग मी खूप कमी करते कपड्यांच्या बाबतीत, मी ऑलरेडी ते सांगितलेलं आहे. आणि या कपड्यांच्या बाबतीत ना मला खूप जास्त रिक्वेस्ट येत होती, इव्हन इंस्टाग्रामवर पण मी पोस्ट करत होते ना व्हिडिओज, तर सगळे म्हणत होते तू तुझे कपडे कुठून घेतलेले आहे, आम्हाला यावेळेसचे कपडे आम्हाला कोमल खूप आवडले आहे. तर मी जिथून जिथून घेतलेले आहे तिथून तिथून मग मी सांगितलेले आहे. आणि आता हे जेवढे कपडे मी ना छान घडी करून ठेवले होते, आता परत दाखवल्यानंतर परत घडी करून परत आता वॉर्डरोबमध्ये ठेवून देणार मी. I hope तुम्हाला हा ड्रेसचा व्हिडिओ आवडला असेल. आपण आहे ना जोपर्यंत नवीन गोष्टी ट्राय करत नाही तोपर्यंत त्या गोष्टी आपल्याला कळत नाही, तर वेगवेगळे ट्राय करत राहा. तुम्हाला काय आवडतं ते महत्त्वाचं, तुम्ही कोणत्या कपड्यांमध्ये कम्फर्टेबल आहे ते महत्त्वाचं. तर हा असा आजचा व्हिडिओ होता आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला स्पेशली कपड्यांचा, तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. बेला आली व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. काळजी घ्या. Bye.
Bye.
Remember, you are right.